नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर या जिल्ह्यांमध्ये आता भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर त्यांसाठी 3499 कोटी 84 लाख 11 हजार एवढा निधी जे की या जिल्ह्यांकरिता आलेला आहे. तर या जिल्ह्यात जे की शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते फक्त याच जिल्ह्यात जमा होणार आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर आता राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत. तर आता जे की शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम आहे हे दिली जाणार आहे, म्हणजे याचा जो काही वाटप आहे ते आता सुरू झालेलं आहे. तर त्यासाठी जो काही निधी इथं आलेला आहे 4 नोव्हेंबर 2025, म्हणजे जो काही नवीन GR आहे आलेला आहे. त्यानंतर आता राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे आपली उद्ध्वस्त झालेली, त्याचप्रमाणे शेती जमिनीचे शेतपीक असेल तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग व फळपिकाचे जे की जास्ती प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यानंतर शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान होणे, मनुष्यहानी, पशुहानी, घर पडझड, तर याची जे काही भरपाई आहे त्यामध्ये सार्वजनिक किंवा वैयक्तिक असेल तर अशाची सर्वांच्या भरपाईची रक्कम आता इथं मंजूर झालेली आहे. तर आता प्रति हेक्टरी 10,000 रुपये, म्हणजे ज्यांचं कमी क्षेत्र असेल त्याला सुद्धा 10,000 रुपये इथं देण्यात येणार आहे. तर त्यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे 3499 कोटी 84 लाख 11 हजार जो काही हा निधी या जिल्ह्यांकरिता आलेला आहे. तर इथं खाली यायचं आहे. त्यानंतर इथं यामध्ये छत्रपती संभाजीनगर व पुणे, त्यानंतर इथं जून 2025 ते सप्टेंबर 2025, तर हा आता आलेला नवीन GR आहे. त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, तर तुम्ही तुमची तक्रार नोंदवून तुम्हाला भरपाई इथे मिळेल. त्यानंतर pik vima जर पाहिजे असेल तर त्याची देखील तक्रार करून तुम्ही राहिलेला pik vima भरपाई तुम्हाला आता मिळवता येणार आहे. तर आता जून 2025 ते सप्टेंबर 2025 राज्यामध्ये विविध जिल्ह्यात जास्ती प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, तर त्याची भरपाई आता 10,000 रुपये इथं मिळणार आहे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. त्यानंतर त्यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे 3499 कोटी 84,11,000 जे की इथं तुम्हाला निधी आलेला आहे, मंजूर झालेला आहे व वाटपास देखील इथं मंजुरी मिळालेली आहे. तर यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBTच्या माध्यमातून तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर आता ही जी मदत आहे ती लवकरच शेतकरी बांधवांच्या, म्हणजे आता जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर तुम्हाला इथं पैसे मिळणार नाही. तर तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला DBT link आहे की नाही. त्यानंतर आता वाटप सुरू होणारे जे काही जिल्हे आहे ते आपण आता पाहणार आहे. सर्वप्रथम खाली यायचं आहे GRच्या एकदम सर्वात खाली, तर इथं विभाग दिसेल तुम्हाला. पहिला जो विभाग चालू आहे छत्रपती संभाजीनगर विभाग, तर त्यामध्ये जिल्हा छत्रपती संभाजीनगर पहिला, दुसरा हिंगोली, तिसरा आहे नांदेड. कालावधी जून ते सप्टेंबर 2025. त्यानंतर बीड, जालना, तर हे इथं झालेलं आहे छत्रपती संभाजीनगर मधलं एक, तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, जालना आणि बाधित शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे आणि त्याचे जे काही क्षेत्र आहे आणि किती निधी आलेला आहे ते तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 6,88,345 जे काही शेतकरी पात्र आहेत त्यामध्ये हिंगोलीमध्ये जे आहे 2,97,709, नांदेडमध्ये जे आहे 7,80,327, त्यानंतर बीडमध्ये जे आहे 7,37,610, तर त्यानंतर जालनामध्ये जे आहे 6,21,388. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे शेतकरी पात्र ठरलेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई वाटप सुरू. त्यानंतर शेवटचा जो आहे यामध्ये जिल्हा सोलापूर जिल्हा, सोलापूरमध्ये 7,82,127 जे की शेतकरी पात्र ठरलेले आहेत. तर आता ही जी रक्कम आहे ती सर्व शेतकरी बांधवांच्या DBT खात्यामध्ये जे की 3,499,84,11,000 एवढा जो काही निधी आलेला आहे, तर त्यामध्ये पुणे विभागातील सोलापूरमध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमधील जालना, बीड, नांदेड, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर तर या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू. तर आता भरपाईची रक्कम त्याचप्रमाणे अतिवृष्टी असेल, pik vima असेल, जे काही याची जर तुम्हाला मिळालेली नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता ही जी भरपाईची रक्कम आहे ते छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, जालना, सोलापूर तर या जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम वाटप आता सुरू झालेलं आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आज एक आनंदाची बातमी होती. तर यावरती सुद्धा नवीन GR आलेले आहेत, तर त्याबद्दल कोणकोणते GR आहे, कोणत्या जिल्ह्यांसाठी किती निधी आलेला आहे ते सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.